मला बोलवलं कशासाठी?
वरती खांद्यावर.
या व्यक्तीने मोदीजींना साडी नेसवली होती आणि तो पोस्टर त्यांनी स्वतःच्या फेसबुकला आणि व्हॉट्सअपला ठेवला होता. त्या त्यासाठी आम्ही यांना साडी नेसून सत्कार करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल परवा त्यांनी काँग्रेसचे नेते प्रकाश पगारे उर्फ मामा पगारे यांनी स्वतः फेसबुकला, त्याच्या व्हॉट्सअपला मोदीजींचा साडी नेसलेला फोटो आणि त्यावर गाणं ठेवलं होतं. असा फोटो त्यांनी त्याच्या फेसबुक व्हॉट्सअपला ठेवून त्यांनी व्हायरल केला होता. अतिशय निंदनीय काम केलं होतं. एखाद्या देशाच्या, आमच्या देशाच्या पंतप्रधान, आमच्या देशाचे नेते मोदीजींबद्दल त्यांनी असं निंदनीय काम केलं होतं. त्याचं हे निंदनीय काम आम्ही भारतीय जनता पार्टी कधी सहन करणार नाही आणि कल्याण जिल्हा म्हणून अध्यक्ष म्हणून मी त्यांचा अशा प्रकारे निषेध केलेला आहे. ज्या प्रकारे त्यांनी साडी नेसवलेला फोटो त्यांनी व्हायरल केला, त्याच प्रकारे त्याचप्रमाणे आम्ही त्याचाही त्यांनाही साडी नेसून आम्ही त्यांचा सत्कार केलेला. धन्यवाद.
सांगितलं आणि काय सांगण्यात आलं?
आम्ही आम्हाला पो- साहेबांचा फोन आला होता. साहेबांना सांगितलं काय झालं प्रकार घडलं सांगितलं आम्ही. पण त्या अगोदर आम्ही त्यांना साहेबांना पत्र दिलं होतं की असं असा महापगारे आणि असं असं अं, कृत्य केलेलं आहे, पत्र दिलं होतं त्यांना आम्ही. आणि त्याप्रमाणे झालं.
मामा पगारे हा काँग्रेसचा जुना नेता आहे. त्यांना एक समजायला पाहिजे होतं काही नवन नवीन भाजप आहे आणि कल्याण जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब साहेब हे एकदम कणखर आणि कर्तृत्ववान नेतृत्व आहे. त्यामुळे जशा तसं उत्तर आम्ही देणार आणि ईटचा जबाब पत्र असेल. याच्यापुढे जर कोणी आमच्या नेत्यांच्या विषयी कुठलीही पोस्ट टाकली त्यांना याचं उत्तर लगेच मिळेल, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि मोदींच्या विषयी बोलताना किंवा कुठलं कृत्य करताना वाईट प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं, हा नवीन भारत आहे आणि तरुण भारत आहे आणि त्याच्यातले भाजपचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.